महापालिकेकडून आतापर्यंत तेवीस अनधिकृत होर्डिंग उतरवले. रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त तथा प्रशासक. उर्वरित सात होर्डिंग दोन दिवसात उतरवणार, सूचना. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून अनधिकृत एकतीस होर्डिंगपैकी आतापर्यंत सत्तावीस होर्डिंग उतरवण्यात आलेत, तर उर्वरित सात होर्डिंग हे पुढील दोन दिवसात निष्कासित केले जाणार आहेत. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार कारवाई चालू होती. दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी आढावा बैठकीत श्री रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त तथा प्रशासक यांनी बेकायदेशीर होर्डिंग सत्वर काढून टाकण्याची कारवाई करण्याचे आदेश देऊन पाठपुरावा केला आहे. उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथकाचे कार्यकारी अधिकारी दिलीप घोरपडे यांची टीम कार्यरत आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.